हरे कृष्णा. श्रीमद भागवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील 9वा श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या 9व्या श्लोकमध्ये आपल्याला राजधर्म, ब्राह्मणांचे मार्गदर्शन आणि भगवत आज्ञेचे पालन कसे करावे आणि राजा वेन राजा अंगाचे पुत्र होते आणि त्यांचं पतन कसं झालं आणि त्यांचा उद्धार कसं झाला याविषयी आपल्याला या श्लोकमध्ये माहिती मिळणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु नित्यं
भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
भगवती
हरे कृष्ण. यत वेनम उत्पतगतं द्विजवाक्य वज्र.
यत्वेनमुत्पतगतं द्विजवाक्यवज्रं.
निष्प्लुष्ट पौरुष भगम निरये पतंतम.
निष्प्लुष्ट पौरुषभगं निरये पतन्तम्.
त्रात्वा अर्थित जगती पुत्रपदं च लेभे.
त्रात्वार्थितः जगति पुत्रपदं च लेभे.
दुग्धा वसूनि वसुधा सकलानि ए.
दुग्धा वसुनी वसुधा सकलानि येन.
यत वेनम उत्पथगतं द्विजवाक्य वज्र.
यत्वेनम् उत्पथगतं द्विजवाक्यवज्र.
निष्प्लुष्ट पौरुष भगं निरये पतंतम.
निष्प्लुष्ट पौरुषभगं निरये पतन्तम्.
त्रात्वा अर्थित जगती पुत्रपदं च लेभे.
त्रात्वार्थितः जगति पुत्रपदं च लेभे.
दुग्धा वसुनी वसुधा सकलानि येन.
दुग्धा वसुनी वसुधा सकलानि येन.
यत्वेनम उत्पथगतं द्विजवाक्य वज्र निष्प्लुष्ट पौरुष भगं निरये पतंतम. त्रात्वा अर्थित जगती पुत्रपदं च लेभे. दुग्धा सकलानि येन.
भाषांतर. महाराज वेन सन्मार्गावरून भ्रष्ट झाला आणि ब्राह्मणांनी वज्रशाप देऊन त्याला दंडित केले. त्यामुळे आपली सत्कृत्य व ऐश्वर्यांसहित भस्म होऊन वेन राजाचे नरकामध्ये पतन झाले. भगवंतांनी आपल्या अहैतुकी कृपेने वेन राजाचा पुत्र म्हणून पृथु नामक अवतार धारण केला आणि निंद वेनाचा नरकातून उद्धार केला. तसेच पृथ्वीचे दोहन करून सर्व प्रकारची पिके उत्पन्न म्हणून मिळविली. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टो स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील 9व्या श्लोकाविषयी चर्चा करत आहोत. या श्लोकामध्ये आपल्याला सांगण्यात आलंय की वेन महाराज म्हणजे जे होते ते सन्मार्गावरून म्हणजे ते पतित झाले, ते कुमार्गी गामी झाले आणि त्यामुळे आणि त्यांनी ब्राह्मणांचा अवमान केला. त्यामुळे काय झालं की ब्राह्मणांनी त्यांना वज्रशाप देऊन दंडित केलं आणि त्यामुळे त्यांची सत्कृत्य व ऐश्वर्यासहित त्यांची पतन भस्म झाल्यामुळे नरकामध्ये आपल्या अहैतुकी कृपेने त्यांच्यावर अहैतुकी कृपा केली आणि त्या अहैतुक कृपेने काय केलं ते भगवंतांनी पृथू म्हणून त्यांच्या मुलाच्या म्हणजे पुत्र म्हणून त्यांनी अवतार धारण केला आणि त्या निंद्य जे नरकातून त्यांचं पतन झालं त्या नरकातून त्यांचा उद्धार केला. आणि त्यानंतर पृथू महाराजांनी पृथ्वीचे दोहन करून पृथ्वी विविध प्रकारची पिके उत्पन्न म्हणून मिळवली. या प्रकारची माहिती आपल्याला या श्लोक समजते. आणि पृथू महाराजांच्याच हे ब्राह्मणांच्या प्रार्थनेवरूनच पृथ्वीवरील अराजकता नष्ट करण्यासाठी अवतरित झाले होते आणि सर्व प्रकारची उत्पन्ने त्यांनी केली. आणि इथं पूत म्हणजे पुत्र म्हणजे काय, तर पुत्र नामाच्या नरकातून जो उद्धार करतो त्याला पुत्र असे म्हटलं जातं. असं आपल्याला या ठिकाणी समजतं. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर भाषेत समजावून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. जसं माताजी बोलल्यात, जर सारांशात बोलायचं म्हटलं तर राजा वेन जो होता त्याने धर्माचा मार्ग सोडला आणि जर कोणी धर्माचा मार्ग सोडला तर त्याला पतन निश्चित असतं. धर्म सोडला म्हणून ब्राह्मणांनी त्याला शाप दिला, त्याचे पुण्य त्याचे वैभव नष्ट झालं आणि तो अधोगतीला गेला. आणि नंतर भगवंतांनी करुणावश, आपण कालच पाहिलं की भगवंत काय आहेत, करुणामय, अत्यंत करुणामय. तर अशा भगवंतांनी करुणावश त्याच्या पुत्राच्या रूपात अर्थात पृथु महाराज म्हणून अवतार घेतला आणि त्यांनी आपल्या पित्याचा नरकातून उद्धार केला आणि पृथ्वीवर अन्नोत्पत्ती करून समृद्धी निर्माण केली. तर या श्लोकाद्वारे काही महत्वाचे मुद्दे उपस्थित होतात. पहिला म्हणजे ब्राह्मणांचं स्थान आणि समाजातील भूमिका. वर्णाश्रम धर्मानुसार ब्राह्मण हे समाजाचे नैसर्गिक मार्गदर्शक असतात. शुद्ध आणि ज्ञानी ब्राह्मण हे धर्माचे रक्षक असतात. राजा म्हणा, प्रशासक म्हणा, विद्वान ब्राह्मणाचा सल्ला घेतात आणि कधीही हुकुमशाही पद्धतीने वागत नाही. प्रेमपूर्वक ब्राह्मण राजाला धर्मानुसार राज्यकारभार करण्याचे मार्गदर्शन करतात. मनुसंहिता आणि ऋषींचे प्रामाणिक ग्रंथ हे राज्यकारभाराचे मार्गदर्शक असतात. परंतु आज लोकशाहीच्या नावाखाली अल्पबुद्धी लोकांनी कायदे बनवण्याची गरज निर्माण झाली आहे आणि त्यामुळे समाज अधोगतीला जातोय. खरं पाहायला गेलं तर कल्याणकारी नियम आधीच आपल्या शास्त्रांमध्ये उपलब्ध आहेत. विद्वान ब्राह्मण हे शास्त्र आणि काळ देशाच्या परिस्थितीनुसार राजाला सल्ला देतात.
आणि क्षत्रियांचं कर्तव्य म्हटलं तर राजा नेहमी ब्राह्मणांचा सल्ला घेतो. ब्राह्मण हे कधीही राजाचे पगारदार नोकर नसतात, त्यामुळे ते निर्भयपणे सत्य बोलू शकतात. जसं चाणक्य, ते चंद्रगुप्ताचे मंत्री होते, परंतु तेही पगार घेत नव्हते, तेही अवैतनिक होते. यावर एक महत्वाची टिप्पणी येते पहा, की पगार घेतल्यावर सत्य बोलणं कठीण होतं. विदुरासारखा ब्राह्मण कधीही धन स्वीकारत नाही. ते भिक्षा मागून, शास्त्र शिकवून किंवा शेतात काम करून जीवन जगतात. आणि हे असे ब्राह्मण राजाचे नोकर नव्हते, त्यामुळे ते निर्भयपणे शास्त्रानुसार मार्गदर्शन करू शकत होते. उदाहरणार्थ चाणक्य, जे चंद्रगुप्तांचे मंत्री, पण कधीही पगार घेतला नाही, किंवा विदुर शेतात काम करत भिक्षा मागत पण शुद्ध जीवन जगत. दुसरी घटना जी इथे महत्वपूर्ण येते ती म्हणजे महात्म्यांची जर अवज्ञा केली तर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. महाराज वेणाने ब्राह्मणांचा अपमान केला, धर्माचा मार्ग सोडला. ब्राह्मण स्वार्थी नव्हते, त्यांनी सर्व समाजाच्या कल्याणासाठी कृती केली. त्यांनी विचार केला, जर असंच आपल्या समाजाला त्रास होत राहिला तर कोणीही भगवत भक्तीच्या मार्गावर, धर्माच्या मार्गावर राहू शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी वेणाला शाप दिला आणि सोबतच भगवंतांना पृथु महाराज म्हणून अवतार घेण्यासाठी प्रार्थना केली. वेणू पूर्वी पुण्यवान होते, परंतु अहंकारामुळे त्यांनी आपले पुण्य, कीर्ती, सद्गती कमावून बसले. हे सिद्ध करतं की जर महात्म्यांच्या आज्ञेपासून विचलन केलं तर ते विचलन विनाशाकडे नेते. महात्मांची अवज्ञा केल्याने आयुष्य, आज्ञापालन, कीर्ती, धर्म, उच्च लोकांची प्राप्ती, आशीर्वाद हे सर्व नष्ट होतात. धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायम. धर्माचा सार शुद्ध भक्तांच्या हृदयात असतो. पृथु महाराज स्वयं कृष्णाचे अवतार होते आणि त्यामुळे तेही आदर्श निर्माण त्यांनी त्यांच्या आयुष्यात केला. महत्वाचं म्हणजे त्यांनी पुत्र धर्म कसा असावा ते दाखवलं. पुत्र म्हणजे जो पित्याचा नरकातून उद्धार करतो. पृथु महाराजांनी आपल्या पित्याला कुरुक्षेत्रात नेऊन शुद्ध केले आणि पृथ्वी जी आहे ती उपजाऊ केली. भगवंतांच्या अवतार रूपात पृथु महाराजांनी पृथ्वीवर सुव्यवस्था निर्माण केली. त्यांनी अन्नोत्पत्ती केली आणि सोबतच त्यामुळे पित्याचा नरकातून उद्धार सुद्धा झाला.
यावरून आपल्या लक्षात येतं की कृष्ण चेतना किती महत्वाची आहे आणि सर्वोच्च कल्याणाचा मार्ग कसा आहे. जीवाची नैसर्गिक स्थिती म्हणजे श्रेष्ठ व्यक्तींच्या आज्ञेचं पालन करणं. आपल्याला महापुरुषांच्या चरणचिन्हांचे अनुसरण करणं आवश्यक आहे. प्रत्येक जीवाने परमात्म्याच्या हृदयातील भगवंत, परमेश्वर म्हणजे काय? परमात्मा म्हणजे हृदयातील भगवंत, त्यांच्या आज्ञेचे पालन करणे आवश्यक आहे. जेव्हा मन उच्च प्रकृतीकडे वळतं ना, तेव्हा भगवत आज्ञेचं पालन करणं अपरिहार्य होऊन जातं. जो कृष्ण चेतना स्वीकारतो तो आपोआप भगवत आज्ञेला समर्पित होतो. भगवत आज्ञा शुद्ध गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होते. म्हणून गुरुची आज्ञा हे जीवनाचे सर्वोच्च कर्तव्य आहे. भगवंत स्वतः प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून आंतरिक गुरु आणि शास्त्र संत दीक्षा गुरु म्हणून अर्थात बाह्य गुरु म्हणून प्रकट होत आहे. कोणी म्हणाले कृष्ण चेतना ही सामाजिक सेवा नाही, पण श्री प्रभुपादांनी स्पष्ट केलं की कृष्ण चेतना ही सर्वोच्च कल्याणकारी सेवा आहे. दैवी वर्णाश्रम व्यवस्था हे आदर्श समाजाचे स्वरूप आहे, जिथे सर्व वर्ण आणि आश्रम आध्यात्मिक प्रगती करतात. भगवद्गीतेमध्येही आपल्याला हे शिकायला मिळतं. आज्ञा पालनाचं महत्व आपल्याला 6व्या अध्यायातील 6व्या आणि 7व्या श्लोकामध्ये किती एकदम निरागसपणे आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं. जेव्हा भगवंत म्हणतात 6व्या अध्यायातील 6व्या श्लोकामध्ये, हरे कृष्णा हरे कृष्णा, भगवंत म्हणतात की ज्या योगीने स्वतःच जे मन आहे विजय मिळवला आहे आणि जो मनावर विजय मिळवतो तो मित्र, अन्यथा शत्रू. ज्याने मनावर विजय मिळवला नाही त्याचं मन त्याचा शत्रू बनतं. जर आपण मनावर नियंत्रण मिळवले तर ते परमात्म्याच्या आज्ञेचा स्वीकार करतात. आणि म्हणूनच बंधू आत्ममनः तस्य येन आत्म एव आत्मना जित अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्म एव शत्रुवत. आणि पुढे भगवंत म्हणतात पुढच्या श्लोकामध्ये, जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहित शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयोः. ज्याने मनावर विजय मिळवला आहे तो परमात्म्याला प्राप्त होतो. असा व्यक्ती सुख दुःख सन्मान मान अपमान यासारख्यापासून द्वंद्वापासून मुक्त होतो.
आणि खरं पाहायला गेलं तर हे सर्व काही जे आपण बोलतोय ते भगवंतांच्या आज्ञेनुसार होत असतं. जसं आपण पाहतो की कृष्ण स्वतः आपल्याला आज्ञा देतात 18व्या अध्यायातील 57व्या श्लोकामध्ये. आणि आपल्याला कळतं की आयुष्यामध्ये कसं महत्वपूर्ण आहे की आपण कृष्णाच्या आज्ञेचं पालन करावं. चेतसः सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगं उपाश्रित्य मच्चित्तः सततं भाव. म्हणजे काय, तो कृष्णाच्या आज्ञेनुसार कार्य करा. कृष्णाची आज्ञा शुद्ध गुरु शिष्य परंपरेतून येते. गुरुची आज्ञा हे जीवनाचे मुख्य कर्तव्य मानले पाहिजे. पुढे कृष्ण म्हणतात, मच्चित्त सर्व दुर्गानि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ च इतमहंकारात न शोष्यसि विनंक्ष्यसि. जर आपण भगवत आज्ञा न पाळली तर आपण भरकटतो. जर तू अहंकाराने माझे म्हणणे न ऐकता कृती केलीस तर तू हरवशील. आजच्या काळातही आपल्याला तशीच गरज पडली आहे पहा. आज काही गुरु किंवा नेते शास्त्रविरुद्ध वागू शकतात, त्यांचे अनुसरण करू नये. ब्राह्मणांची ताकद त्यांच्या निष्कलंक जीवनशैलीत होती. त्यांनी कधीही पगार घेतला नाही म्हणून ते निर्भयपणे सत्य बोलू शकले. आजचे नेते मात्र पैशाच्या जोरावर लोकांवर नियंत्रण ठेवतात, पण हे टिकत नाही. लोकांना शुद्धता, करुणा, नम्रता शास्त्रज्ञानाच्या माध्यमातून प्रशिक्षित करणं आवश्यक आहे. तर निष्कर्ष आजच्या श्लोकातून, संदेश हा श्लोकातून एवढाच येतो की आपण परमात्मा आणि गुरुच्या आज्ञेनुसार जीवन जगले पाहिजे. शुद्ध भक्तांचा मार्गच सुरक्षित आहे. वर्णाश्रम आणि शास्त्रानुसार समाज चालला तरच खरं कल्याणकारी आयुष्य शक्य आहे, अन्यथा पतन आणि संकट अटळ आहे. तर भक्त हो, वैदिक राज्य व्यवस्था ही सर्वोत्तम कल्याणकारी राज्याची मूळ रचना आहे. ब्राह्मणांची निष्पक्षता त्यांच्या निस्वार्थ जीवनशैलीतून येते. परमात्मा, गुरु, शास्त्र यांच्या आज्ञेचे पालन हे जीवनातील यशाचे रहस्य आहे. आणि कृष्ण चेतना असा मार्ग आहे जिथे समर्पण आपोआप होते. आणि म्हणून प्रभुपादजी आपल्याला शेवटी शेवटी सावधान करतात की कृष्ण चेतनेत सावधगिरी आवश्यक आहे. सिद्धांतापासून विचलन म्हणजे विनाश. सध्या हे शुद्ध भक्तांच्या हृदयात असतं. त्यांच्या चरण चिन्हांचे अनुसरणच एकमेव मार्ग आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.